पंजाब डख आज आहे तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. आजपासून सर्व शेतकऱ्यांसाठी खास करून अंदाज येणार आहे. काय झालं राज्यामध्ये, आपण मी म्हटलं होतं चौदा तारखेला म्हणजे उद्या चौदा नोव्हेंबरला राज्यामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. पण राज्यामध्ये चौदा नोव्हेंबरला कोणत्या भागात पाऊस पडणार आहे म्हणून ही अंदाज शेतकऱ्यासाठी सांगत आहे. मी आहे आज समृद्धी हायवेवर आहे, मी जात आहे येवल्याकडे जात आहे आणि ह्या रोडहून या ठिकाणाहून शेतकऱ्याला अंदाज देत आहे. आणि आज आहे तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. तर खास करून हे एक द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे, कारण की नेमक्या राज्यामध्ये आता हा उद्या चौदा तारखेला पाऊस कुठं पडणार आहे, चौदा पंधरा सोळा सतरा दरम्यान राज्यामध्ये फक्त तुम्हाला एक सांगू इच्छितो, अक्कलकोट, त्याच्यानंतर सोलापूर, जत, तासगाव, सांगली, इस्लामपूर, श्रीगोंदा, पुणे, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, म्हणजे ह्या कोकणपट्टी असा पाऊस पडणार आहे. म्हणजे महाराष्ट्रात फक्त त्या तितक्या भागातच पाऊस पडणार आहे आणि उर्वरित राज्यात मात्र ढगाळ वातावरण राहणार आहे. तुम्ही बघा आज दुपारनंतर दोन अडीचच्या नंतर कंप्लीट आज आभाळ यायला सुरुवात होईल म्हणजे मराठवाड्यामध्ये, म्हणून हे अंदाज लक्षात यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये मात्र की सोळा आपलं चौदा पंधरा आणि सोळाच्या दरम्यान, म्हणजे चौदा पंधरा सोळाच्या दरम्यान तुम्हाला एक सांगू इच्छितो, चौदा पंधरा सोळाच्या दरम्यान सांगू इच्छितो, फक्त परत एकदा सांगतो की सोलापूर सोलापूर अक्कलकोट, त्याच्यानंतर जत, कर्नाटकमध्ये एक जास्त पडणार आहे, त्याच्यानंतर सांगली, सातारा, इस्लामपूर, कराड, कराड, त्याच्यानंतर श्रीगोंदा, पुणे, कोल्हापूर, तसेच रत्न कोकणपट्टी ह्या पट्ट्यामध्ये तितक्यात पाऊस पडणार आहे. आता उर्वरित राज्यात मात्र फक्त ढगाळ वातावरण येणार आहे. आज दुपारच्या नंतरच आभाळ येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. उद्याच्याला राज्यामध्ये जास्त आभाळ येणार. आणि परत राज्यातील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सतरा तारखेच्या नंतर सतरा सतरा तारखेच्या नंतर परत राज्यामध्ये परत थंडी सुरुवात होणार आहे. आणि वीस तारखेला राज्याचं मतदान आहे आणि तुम्हाला सांगतो की वीस तारखेला.